नमस्कार मित्रांनो, आशू रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. दोन चम्मच मी तूप घेतलेला आहे. त्यामध्ये आपण तेजपत्ता दोन तेजपत्ता टाकूया, दोन लवंगा, मिरे आणि इलायची. हे छानपैकी मिक्स करून घेऊया आणि अर्धा घंटा भिजत घातलेले होते. आता आपण याच्यामध्ये सोडूया. छानपैकी मिक्स करून घेऊया. एक वाटी मी तांदूळ घेतलेले आहे, त्यामध्ये एक ग्लास पाणी घालूया. एक ग्लास मी पाणी घातलेलं आहे. छानपैकी मिक्स करून घेऊया. चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. आता याला आपण छानपैकी भिजू देऊया. छानपैकी कलर येण्यासाठी मी फ्रूट कलर घेते. थोडासा फ्रूट कलर घेतलेला आहे, त्यामध्ये मिक्स करून घेऊया. तांदूळ शिजेपर्यंत आपण याला झाकण ठेवूया दहा मिनिटं. आपण आता याला खोलून बघूया. हे बघा, आपला भात मस्तपैकी झाल्यासारखा आहे. छानपैकी कलर आलेला आहे. हे बघा, छानपैकी आपला भात शिजलेला आहे.
एकदम मस्तपैकी आपला भात झालेला आहे. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊया. एका ताटामध्ये मी भात काढून घेतलेला आहे. त्याच पॅनमध्ये आपण परत तूप घेऊया. दोन चम्मच मी परत घेतलेला आहे. त्यामध्ये काजू बदाम घेतलेले आहे. छानपैकी त्याला फ्राय करून घेऊया. आता आपण ओलं खोबरं घेऊया. ओलं खोबरं मी बारीक करून घेतलेलं आहे, तुकडे तुकडे. छानपैकी त्याला पण फ्राय करूया. एक छानपैकी झालेलं आहे. आता आपण यामध्ये भात घालूया. मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण साखर घालूया. आता यामध्ये आपण साखर घालूया. साखर घालून छानपैकी मिक्स करून घेऊया. एकदम छानपैकी हे बघा, आपला नारळी पौर्णिमाचा नारळी भात तयार झालेला आहे. छानपैकी आपला भात तयार झालेला आहे.